गाडीत आम्ही बोललो डायलॉग, अंदाजाने मी भाषा आणि ते सगळं.
ओके.
आणि रंगभवनला पाठीमागे रिहर्सल केली. प्रयोगाला मोहन सांगायचा मला, ते उपरणं असायचं ना, ते असे म्हण विसरू नका, ते घ्या, ते घ्या, ते म्हणा, ते म्हण घ्या.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.
गाढवाचं लग्न हे नाटक ऐकलं होतं मी लहान असताना. हां, म्हणजे ते नाटक कसं आहे, लोकनाट्य काय आहे, काही माहिती नाही. बरं, त्यावेळेला नाटकाला तिकीट काढून जाऊन बघण्याची परिस्थिती नव्हती आणि मी कोकणात. पण मोहनने एकदा नाट्यदर्पण रजनी त्यावेळेला असायचं आणि ते नाट्यदर्पण रजनीच्या वेळेला मोहन म्हणाला की सविता, आपल्याला गाढवाचं लग्न स्किट करायचंय. मी म्हटलं, अरे मोहन, मला माहिती नाही आहे, मला भाषा माहिती नाही आहे, मला काही नाही. ते होईल, तू करशील. अरे म्हटलं, पण कसं मी घेईन माझ्या. म्हटलं ओके, ठीक आहे. म्हणजे मोहनच्या विश्वासावर मी हो म्हटलं आणि सोडून दिलं. म्हटलं आता जे काय करायचे ते जोशी करून घेतील माझ्याकडनं. आणि त्याच्यानंतर रिहर्सल म्हटलं, मोहन जरी 20 मिनिटाचा स्किट असला तरी त्याला रिहर्सलला वेळ देता आला पाहिजे. आणि मोहन त्यावेळेला प्रचंड बिझी होता. तो मला सेटवर ये म्हणायचा, तो जिथे शूट हिंदीचं करायचा तिथे. त्याच्याकडे कॅसेट होती, व्हिडिओ कॅसेट मधु कडूंची. तर मला ना ती ऐकायची आणि तू करायची. बरं, त्याला वेळच नसायचा रिहर्सलला पण. मग मी गाडीत बसायची आणि ती कॅसेट ऐकायची. पण हे करणार कसं? रिहर्सल सांगते तुला, म्हणजे की माझी तंतरलेलीच होती, कारण बाजच माहिती नव्हता तो.
ज्या दिवशी इव्हेंट रंगभवनला तेव्हा इव्हेंट व्हायचा.
किती सालची गोष्ट?
खूप वर्ष झाली ग तरी एवढं. म्हणजे तुला सांगू हे ना 98 99 असेल, 97 98 99 याच्यातलं आहे.
ओके. माझ्या जन्माची.
हां. आणि म्हटलं मोहन अरे रिहर्सल नाही केली आपण, स्टँडिंग रिहर्सल काही माहिती नाहीये, जे नाहीच, इव्हेंटच्या दिवशी करूया होईल.
अच्छा, म्हणजे होईल.
अरे म्हटलं अजून होईल काय?
अजून होईल.
आणि मला म्हणाला एकत्र जाऊया आपण रंगभवनला. म्हटलं ओके. बघा 7 वाजता इव्हेंट सुरू होणार होता, आम्ही काहीतरी 4-4:30ला निघालो रंगभवनला जायला. मोहन, मोहनची बायको आणि मी गाडीत आम्ही बोललो डायलॉग, अंदाजाने मी भाषा आणि ते सगळं.
ओके. डायलॉग. हां. हां.
आणि रंगभवनला पाठीमागे रिहर्सल केली, ती पण एकदाच.
आणि ते स्किट होतं ना 30 मिनिटांचं.
आणि स्किट होतं 20 मिनिटाचं, ते केलं.
हां.
ते इतकं प्रचंड लोकांना आवडलं, भयानक आवडलं ते लोकांना. मोहन म्हणाला केलंच ना, घाबरत होती सोबत. म्हटलं अरे असं नाही, लोकांच्या समोर करायचंय, आपल्याबद्दल एक लोकांची डोक्यात काहीतरी असतं, अपेक्षा असतात.
अपेक्षा असतात. हो.
झालं ते. त्याच्यानंतर अल्फा गौरव जे सगळ्यात पहिलं अवॉर्ड फंक्शन त्यांनी सुरू केलं ते.
हो. हं. हो.
तर परत मोहनचा फोन, सविता स्किट करायचे, त्यात मी, सतीश तारे आणि मोहन.
स्किट त्याच्यामध्ये. हां.
पुन्हा तेच रिहर्सलची बोंब येते, तारे आहे सगळं. अरे
माझे काय?
तो म्हणाला तिथे केलंस ना, घाबरत होतीस ते, काय नाही होत, करशील.
हं.
असा स्किट तो केला, तोही प्रचंड लोकांना आवडला, म्हणजे इतकं आवडलं ते. त्याच्यानंतर मनोहर नरे ते म्हणाले मला याच्यावर नाटक करायचं, म्हणजे आपण हे नाटक करूया, लोकनाट्य.
हं.
आणि अशा पद्धतीने ते गाढवाचं लग्न आलं. आणि त्या मात्र आम्ही रिहर्सल केल्या राष्ट्रीय मिल मजदूर संघात रिहर्सल, कारण मनोहर नरे अध्यक्ष होते त्यावेळेला राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे, तिथे रिहर्सल करायचो. मग माझ्याकडनं मोहन, वसंत अवसरीकर या दोघांनी माझ्याकडनं करून घेतलं. त्याच्यामुळे गाढवाचं लग्नात जे माझं काम उत्तम झालं आणि जे मी करू शकले ते ह्या दोन व्यक्तींमुळे करू शकले माझ्याकडनं. म्हणजे कारण अवसरीकरांनी दादू इंदुरीकरांपासून काम केलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांना सगळ्या जागा सगळं ते माहीत होतं आणि त्यांनी ते माझ्याकडनं करून घेतलं. आणि मग ते करता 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 मग आपल्याला जागा सापडतात ना, तशा त्या मला जागा सापडत गेल्या, मग ते करत गेले. म्हणजे एक तर किस्सा तुला सांगेन मी स्टेजवरचा, हा
नाटक नाटक करत.
नाटक करत ठाण्याला प्रयोग होता. बरं ते नाटक ब्लॅकने तिकीट जात होती हा,
वा.
आणि मी त्याच्या डान्ससाठी 7-7 वन्स मोर कहो ना प्यार है या डान्सला घ्यायची. म्हणजे मोहन स्टेजवरनं सांगायचा की मी आता विनंती करतो तुम्हाला की हिला वन्स मोर नको, नाही तर मला ॲम्ब्युलन्स बोलवावी लागेल, कारण मी तेव्हा प्रचंड अशी होते आणि मला ब्लड प्रेशर शुगर असल्यामुळे तो घाबरायचा.
आता वन्स मोर नको.
बरं मग तो सांगायचा की ती सुटली की सुटली, ती तर ऐकत नाही मग कोणाचं स्टेजवर. मोहनचं या बाबतीत अजून एक कौतुक सांगेन तुला, म्हणजे आपण म्हणतो ना की हाडाचा कलाकार किंवा दुसऱ्या कलाकाराची कदर करणं आणि हे हल्ली आपल्याकडे इंडस्ट्रीत फार कमी आहे, पण ही काही मंडळी आहेत. तो पहिल्या अंकात तो असायचा ना, ती बतावणी आणि हे ते असं सगळं. तर मला सांगायचं दुसरा अंक तुझा आहे, तू लढायचंस. तो कधी माहितीये म्हणजे डान्सच्या वेळेला वगैरे तो मला सांगायचा सुट. म्हणजे हे किती शिकण्यासारखं होतं त्याच्याकडनं. त्याने कधीही मला अडवलं नाही, कधी नाही. तो म्हणायचा दुसरा अंक तुझा आहे, पहिला अंक माझा. म्हणजे काही वेळेला मी एक म्हण घेतली होती ठाण्याच्या प्रयोगाला, उत्स्फूर्त.
हा हा, पण त्या किस्स्यावर होता.
हा उत्स्फूर्त म्हणजे काही ठरलेलं नाही, काही नाही. नाही तर आपण एकमेकांना सांगतो ना की मी हे घेणार आहे हा बघा. तर ते असं होतं की वसंत अवसरीकर ते गोलगोल मी त्यांना फिरवते आणि don't touch माय पवित्र बॉडी असं ते करतात. तर मी म्हणते काय म्हणला रे चिपाड्या, पुन्हा बोल बरं, don't touch माय पवित्र बॉडी. तर ती म्हण अशी होती, हाडाची काडण बोचाचं तुंतुन, ही म्हण आहे ना ती. तर मी म्हटलं पुण्यांदा म्हण रे चिपाडा, काय बोलला ती, don't touch माय पवित्र बॉडी, हाडाचा कढीपत्ता न बोचा बेपत्ता म्हणून don't touch माय पवित्र.
हे माझं फेवरेट होतं.
म्हणजे त्या प्रयोगाला 10 मिनिटं ऑडियन्स स्टँडिंग ओवेशन, टाळ्या, हसं, हे सगळं. आणि हे सगळे विंगमध्ये होते आणि मी एकटी स्टेजवर होते.
वा.
म्हणजे खूप स्टेजवर. मग प्रत्येक प्रयोगाला मोहन सांगायचा मला, ते उपरणं असायचं ना, ते असे म्हणून विसरू नका, ते घ्या, ते घ्या, ते म्हणा, ते म्हण घ्या, म्हणजे इतकं.
म्हणजे त्या नाटकातनं तुला ते डॉमिनेट करणं वगैरे हे कोणीच नाही, कोणीच नाही. आणि त्याच्यामुळे ना, त्याच्यामुळे त्याचे प्रयोग उत्तम आणि प्रत्येक प्रयोग हा पहिल्या प्रयोगासारखा आम्ही करायचो.
उलट पुश करायचे की तुम्ही करा.
इतका त्याच्यात आनंद मिळायचा सगळा. म्हणजे मी सांगते ना की माझी शुगर 500 झाली होती, मी हॉस्पिटलला ॲडमिट होते. प्रयोग 1 मेचा हाऊसफुल प्रयोग आदल्या दिवशी आले आणि मी जाऊन प्रयोग केला.
पॅशन.
म्हणजे पॅशन. आणि मी त्या दिवशी मोहनने नाही म्हटलं होता की करायचा नाही प्रयोग, कारण मला ना ॲथरायटिसचा अटॅक आला होता, मला चालता येत नव्हतं.
नको. हो.
आणि म्हणून म्हणून कॅन्सल करूया प्रयोग. आज आता खरं मला आजमावायची माझी will power, रंगदेवतेची कृपा किती आहे आणि माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचं प्रेम आणि आईवडिलांचे आशीर्वाद, जे माझं कुटुंब माझ्या पाठीशी असल्यामुळे जे मी आत्ता इथपर्यंत येऊ शकले.
हम्म.
माझी आई, माझे वडील, माझी भावंड, माझ्या सासरची माणसं, माझी मुलगी, नात, ही सगळी माणसं पाठीशी असल्याशिवाय होत नाही. आणि ते असल्यामुळे ना मी करू शकले हे. आणि तो प्रयोगही मी त्यावेळेला माझी मुलगी, कारण मिस्टर म्हणाले मी काही झालं तुला तर बघू शकणार नाही स्टेजवर, मग माझी मुलगी आणि माझी बहीण माझ्याबरोबर आली होती. मला शिवाजी मंदिरच्या पाठच्या पायऱ्या चढायला 20 मिनटं लागली होती, 11 पायऱ्या चढायला इतकं. तर मोहन म्हणाला आपण कॅन्सल करूया. म्हटलं नाही, म्हटलं मला एक 15 मिनटं दे, मेकअप करते, मळवट भरते, साडी नेसते, मग मला कळेल मी करू शकते की नाही. आणि तुला खरंच हे सांगतानाही अंगावर काटा येतो की आपण जे म्हणतो ना की ज्या कामावर आपण मनापासून प्रेम करतो आणि श्रद्धा असते तर काहीच कठीण नाही. स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी, आणि मी स्वामी भक्त आहे, त्याच्यामुळे माझा तो विश्वास होता. मी मेकअप केला, मळवट भरला आणि मोहनला म्हटलं तिसरी बेल दे.
काटा आला.
म्हणजे की अशा ह्या याच्यातनं आम्ही ते नाटकाचे इतके छान छान प्रयोग केले. आजही लोक म्हणतात की ते पुन्हा करा.
माझं पर्सनल फेवरेट आहे म्हणून मी म्हटलं की
आणि मध्यंतरीच्या काळात आम्ही ते करणार पण होतो, पण मोहन आजारी पडला आणि मग ते रेंगाळलं. पण पुन्हा आत्ता करण्याचा विचार आहे. मोहन म्हणतो करूया आपण.
वा,
त्याच्यामुळे भले 10 प्रयोग करू पण करणार आहे.
बरोबर, पण कर. वा वा वा, मी येणार आणि मी.